कशा आहात मित्रांनो? मी आणि रुद्र आज कल्याण पूर्व चक्कीनाका येथील एक सार्वजनिक गणपती दर्शन घेणार आहोत.
बघ इकडं.
आणि आम्हाला रस्त्यात जाताना इथे एक गणपती दिसला. तर यावर्षी दोन हजार चोवीस तर नवीन या ठिकाणी काय बघायला मिळतंय बघूया. तर अशा पद्धतीनं हा गणपती आहे आणि इथे खूप सारं मस्त असं डेकोरेशन केलेलं दिसतंय. आम्ही दर्शन घेतल्यानंतर लगेचच याचा व्हिडिओ काढला आणि रुद्रनं सुद्धा दर्शन घेतलं.
रुद्र येत येते येत पुढं उभं राहा.
हा आहे रुद्र. आणि आता इथे बघा किती मस्त असं आणि छान असं सजवलेलं आहे गणपतीला. तिसगाव रोडला असं जाणारा या ठिकाणी चौक आहे एक चक्कीनाका आणि कल्याण पूर्व येथील एक सुंदर असा गणपती मूर्ती आहे.
किती मस्त डेकोरेशन केलं.
आणि बघू शकता आता संपूर्ण मूर्ती मी तुम्हाला दाखवत आहे. बघा,
हा हा बघ गणपती मूर्ती पण किती छान आहे बघ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती आवडला असल्यास लाईक करा आणि कॉमेंट करा येस म्हणून.
हम्म थांब ना जरा.
बघू शकता हे मध्ये सुद्धा आतमध्ये खूप सुंदर असा देखावा केलेला आहे. आणि समोर एक मूर्ती अशी दर्शनासाठी ठेवलेली आहे सर्वांसाठी.
काय बाळा?
सुंदर अशी खूप मोठी मूर्ती आहे आणि छान वाटते, प्रसन्न वाटते दर्शन घेतल्यानंतर. बघा मी थोडं झूम करून दाखवतो, अगदी तुमच्या जवळ आल्यासारखं वाटतं. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मधील हा गणपती आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.